नमस्कार. आज आपण एका अशा समस्येबद्दल बोलणार आहोत जी अगदी आजची, अगदी आधुनिक आहे. पण गंमत म्हणजे तिचं उत्तर तब्बल पाच हजार वर्ष जुनं आहे. हो, ही एक अशी रणनीती आहे जी आपल्याला सतत इतरांशी तुलना करण्याच्या त्या शर्यतीतून बाहेर काढेल आणि आपल्या खऱ्या यशाचा मार्ग दाखवेल. चला तर मग सुरुवात करूया. हा एक असा सापळा आहे ज्यात आपण सगळेच कधी ना कधी अडकतो. म्हणजे इतरांकडे बघायचं आणि स्वतःला कमी लेखायचं. ही एक न संपणारी शर्यत आहे जी आपल्याला आतल्या आत पोखरून काढते.
कधी असं झालंय का की आपण आरामात बसून इंस्टाग्राम स्क्रोल करतोय आणि अचानक पोटात एक विचित्र गोळा येतो? एक प्रकारची अस्वस्थता जाणवते? नक्की कुठून येते ही भावना?
बघा ना, एका क्षणाला आपल्याला स्क्रीनवर मित्राची नवी कोरी गाडी दिसते, पुढच्याच क्षणी कोणीतरी दुबईमध्ये सुट्ट्या एन्जॉय करत असतं. मग अचानक समोर येतं कोणाचं तरी अगदी स्वप्नवत लग्नाचं फोटोशूट आणि त्यानंतर एका परफेक्ट कुटुंबाचा तो हसरा फोटो. हे सगळं बघून आपल्या मनात एकच खळबळ उडते. आणि तो विचार म्हणजे, माझं आयुष्य किती भंगार आहे, मी अजून इथेच का अडकलोय? दुसऱ्यांचं यश बघून होणारा हा त्रास, ही जळजळ. अनेकांना वाटतं की अरे, हा तर माणसाचा स्वभावच आहे.
पण खरं सांगू, हा मानवी स्वभाव नाहीये. ही एक खूप मोठी चूक आहे जी आपल्याला मागे खेचतीये. आपण ही शर्यत कधीच जिंकू शकत नाही. का? कारण आपण मुळात दुसऱ्याच्या शर्यतीत धावत असतो आणि म्हणूनच आपण नेहमी हरतो. आता या आधुनिक समस्येवर आपल्याकडे एक प्राचीन आणि कमालीचं प्रभावी उत्तर आहे. चला पाहूया ते नेमकं आहे तरी काय.
या समस्येचं समाधान काही आजचं नाहीये. ते तब्बल पाच हजार वर्ष जुनं आहे आणि ते आपल्याला सापडतं श्रीमद भगवद्गीतेमध्ये. भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायात जेव्हा अर्जुन पूर्णपणे गोंधळलेला असतो, तेव्हा श्रीकृष्ण त्याला एक असा श्लोक सांगतात जो आपला यशाकडे बघण्याचा दृष्टिकोन अक्षरशः बदलून टाकू शकतो. याचा अगदी साधा सरळ अर्थ आहे, दुसऱ्याचा मार्ग कितीही भारी, कितीही आकर्षक वाटला तरी चालेल, पण स्वतःच्या नैसर्गिक मार्गावर चालणं हेच नेहमी श्रेष्ठ असतं, भलेही तो सुरुवातीला अपूर्ण, थोडा कमी वाटेल. सोप्या शब्दात सांगायचं तर, दुसऱ्याची परफेक्ट कॉपी बनण्यापेक्षा स्वतःची ओरिजिनल, थोडीशी अपूर्ण आवृत्ती.
चला, आता हे जरा अधिक खोलात जाऊन समजून घेऊया. स्वधर्म आणि परधर्म म्हणजे नेमकं काय आणि ते इतकं महत्वाचं का आहे?
स्वधर्म म्हणजे आपला मूळ स्वभाव, आपला नैसर्गिक मार्ग. तो आपल्या आतून येतो, आपल्या स्वतःच्या ताकदीवर आधारित असतो आणि म्हणूनच तो आपल्याला प्रगतीकडे घेऊन जातो. आणि याच्या अगदी उलट आहे परधर्म. म्हणजे काय, तर दुसऱ्यांची नक्कल करणं, दुसऱ्याच्या शर्यतीत धावणं. आणि म्हणूनच श्रीकृष्ण म्हणतात की हा मार्ग भयावह आहे, म्हणजे धोकादायक आहे.
जरा विचार करा, एखादा मासा जर झाडावर चढण्याच्या शर्यतीत उतरला तर तो आयुष्यभर स्वतःला मूर्खच समजेल, नाही का? का? कारण तो त्याच्या नैसर्गिक क्षमतेच्या, त्याच्या स्वभावाच्या पूर्णपणे विरुद्ध काम करतोय. आपणही जेव्हा इतरांची नक्कल करतो तेव्हा नेमकं हेच करत असतो.
आणि हा विचार तर किती समर्पक आहे, नाही का?
दुसऱ्याच्या भव्य राजवाड्यात नोकर म्हणून राहण्यापेक्षा स्वतःच्या लहानशा झोपडीचा राजा होणं कधीही चांगलं. का? कारण तिथे आपण स्वतःचे मालक असतो, आपण आपल्या मूळ स्वभावात, आपल्या स्वधर्मात असतो. बरं, हे सगळं झालं तत्वज्ञान, पण हे प्रत्यक्ष आयुष्यात कसं काम करतं हे पाहण्यासाठी आपण काही खऱ्या आयुष्यातली उदाहरणं बघूया. ही गोष्ट आहे अमितची. अमितला ना रंगांमध्ये, चित्रकलेमध्ये खूप रस होता. पण जेव्हा त्याचे सगळे मित्र इंजिनिअरिंगच्या मार्गावर निघाले, तेव्हा दबावाखाली येऊन त्यानेही तोच मार्ग निवडला. म्हणजे तो त्याच्या स्वधर्मापासून दूर जाऊन परधर्माच्या वाटेवर चालू लागला होता.
आणि मग काय झालं? चार वर्ष तो सतत नापास होत राहिला, डिप्रेशनमध्ये गेला. त्याला वाटायला लागलं की आपल्यातच काहीतरी कमी आहे. पण मग त्याने गीतेचा तो विचार मनावर घेतला आणि एक धाडसी निर्णय घेतला. त्याने इंजिनिअरिंग सोडून ग्राफिक डिझाईन सुरू केलं, जो त्याचा खरा स्वधर्म होता. आणि आज आज त्याची स्वतःची यशस्वी एजन्सी आहे आणि तो त्याच इंजिनियर मित्रांपेक्षा खूप जास्त कमवतो.
आता स्नेहाची गोष्ट बघूया. स्नेहा एक साधी गृहिणी होती, पण इन्स्टाग्रामवरच्या त्या फॅशनेबल मॉम इन्फ्लुएन्सर्सना बघून तिच्या मनात एक प्रकारचा न्यूनगंड तयार झाला होता.
ती त्यांच्यासारखं वागण्याचा प्रयत्न करायची, त्यांच्यासारखे कपडे घालायची आणि यामुळे घरात भांडणं वाढली. ती स्वतः दुखी राहू लागली. मग तिने ठरवलं, पुरे झालं हे, माझं साधं राहणीमान हीच माझी ताकद आहे. तिने तिच्या स्वधर्माला स्वीकारलं आणि साध्या घरगुती पदार्थांचे व्हिडिओज टाकायला सुरुवात केली आणि तिच्या ह्याच साधेपणामुळे, तिच्या ओरिजिनॅलिटीमुळे ती प्रचंड व्हायरल झाली.
आणि ही शेवटची गोष्ट राहुलची. राहुलचा कपड्यांचा व्यवसाय खरं तर खूप चांगला चालला होता, पण त्याने पाहिलं की त्याचा एक मित्र शेअर मार्केटमधनं करोडपती झालाय.
त्या मित्राच्या झगमगाटाला भुलून राहुलने आपला मूळचा चांगला चाललेला व्यवसाय सोडून शेअर मार्केटमध्ये सगळे पैसे गुंतवले. हा त्याचा परधर्म होता, ज्याचं त्याला काहीही ज्ञान नव्हतं. आणि काय झालं असेल? सहा महिन्यात सगळं गमावून तो रस्त्यावर आला. तेव्हा त्याला गीतेच्या त्या शब्दांचा खरा अर्थ कळला, परधर्मो भयावह, दुसऱ्याचा मार्ग धोकादायक असतो. तो पुन्हा त्याच्या कपड्यांच्या व्यवसायात परतला आणि आज तो समाधानी आहे आणि खऱ्या अर्थाने यशस्वी आहे.
तर मग ह्या सगळ्यामधून आपण काय शिकायचं? या सगळ्या कथांमधून आणि गीतेच्या त्या एका श्लोकामधून आपल्यासाठी महत्वाचा मुद्दा काय आहे?
सारे एकाच वाक्यात आहे आणि ते म्हणजे दुसऱ्याची परफेक्ट कॉपी बनण्यापेक्षा स्वतःची ओरिजिनल आवृत्ती बना. आपली स्वतःची ताकद, आपला स्वतःचा मार्ग ओळखा. तिथेच आपली खरी प्रगती आणि खरं यश दडलेलं आहे.
तर जाता जाता एक विचार प्रत्येकाने करायचा आहे. ज्या गोष्टी करताना आपल्याला वेळेचं भान राहत नाही, ज्या गोष्टी आपल्याला आतून खरा आनंद देतात, कदाचित तिथेच आपला स्वधर्म लपलेला असेल. तर मग आपला खरा स्वधर्म काय आहे, आपली नैसर्गिक आवड काय, आपली खरी ताकद कशात आहे, यावर नक्की विचार करा.